नमो बुद्धाय. आपले सर्वांचे स्वागत आहे. त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नांदेड शहरात विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने नांदेड शहरातील I T I परिसरात उपक्रमाविषयी माहिती सांगा.
त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीच्या निमित्ताने आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते सन्माननीय रमेशदादा सोनाळे यांचे सुपुत्र, युवा नेते आयुष्यमान शुभम सोनाळे यांच्या वतीनं, त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणावर सुंदर खिचडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि अतिशय हर्ष उल्हासामध्ये माता रमाईची जयंती महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, सावित्रीमाई फुले पुतळा या परिसरामध्ये संपन्न साजरी होत आहे. माता रमाईचा त्याग हे सर्वांच्या समोर यायला हवा. ज्याप्रमाणे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती हर्ष उल्हासामध्ये साजरी संपन्न होत असते, त्याचप्रमाणे माता रमाईची जयंती ही मोठ्या प्रमाणात देशभरामध्ये साजरी व्हावी आणि याची सुरुवात झालेली आहे. मागील काही वर्षापासून माता रमाईची जयंती वेगवेगळ्या माध्यमातून रक्तदान शिबिर असेल, खिचडी वाटपाचा कार्यक्रम असेल किंवा विविध देखावे सम साजरे करून माता रमाईची जयंती मिरवणुकीच्या माध्यमातून सुद्धा निघत आहे. येणाऱ्या काळाम काळामध्ये ही माता रमाईची जयंती भव्य स्वरूप घेईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीसारखं ज्याला भव्य स्वरूप येईल. युवा नेते शुभम सोनाळे त्यांच्या मित्रमंडळाकडून म्हणजे अतिशय स्तुत्य असे हे उचललेलं पाऊल आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांचं मित्रमंडळ खूप मोठ्या का माध्यम म्हणजे मोठं कार्य करेल अशी एक अपेक्षा बाळगतो. सर्वांचं मंगल.
आहे तुम्हाला आले भेटते तुम्ही. माता रमाई यांची जयंती आहे, त्यानिमित्ताने आज नागसेननगर मित्रमंडळच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. काय सांगाल?
आज माता रमाई यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते सन्माननीय रमेशदादा सोनाळे यांचे सुपुत्र आयुष्यमान युवा नेते शुभम सोनाळे व त्यांच्या मित्रमंडळाने या ठिकाणावर भव्य अन्नदान खिचडी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणावर आयोजित केलेला आहे. आज महाराष्ट्र आणि देशभरामध्ये माता रमाईची जयंती मोठ्या हर्ष उल्हासामध्ये संपन्न साजरी होत आहे. विविध ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन असेल, अन्नदान वाटपाचा कार्यक्रम असेल, माता रमाईच्या जयंतीच्या अनुषंगाने भव्य दिव्य रॅलीचं, महारॅलीचं आयोजन असेल, म्हणजे विविध उपक्रमाने माता रमाई यांची जयंती संपन्न साजरी होत आहे. त्यांच्या त्यागांना उजाळा मिळावा, त्यांच्या विचारांना उजाळा मिळावा, त्यांनी केलेल्या कष्टांना उजाळा मिळावा आणि म्हणून माता रमाईच्या जयंतीच्या अनुषंगाने वेगवेगळ्या माध्यमातून माता रमाईची जयंती साजरी संपन्न होत आहे. या अनुषंगाने आयुष्यमान शुभम एक उमदं नेतृत्व आहे, त्याचं मित्र परिवार आहे या ठिकाणावर, त्यांनी या अन्नदान वाटपाचा असा असा सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. शुभम सोनाळे व त्याच्या मित्रमंडळाच्या प्रती मी मंगल भावना व्यक्त करतो सर्वांच्या.
विषय संपला आमचा. नाही नाही
नाही.
रॅली नाही, फक्त अन्नदान.